Please like, share and subscribe, and don't forget to press the bell icon for new notifications and videos.
इतकं ज्ञान हिंदुस्थानात होतं. आता इतकं ज्यांनी ज्ञान कमावलं, साहजिकच त्यांचा विचार आणखीन झेप घेऊन गेला की हे विश्व कसं निर्माण झालं, सूर्य कसा निर्माण झाला. वेदामध्ये म्हटलंय, उपनिषदामध्ये म्हटलंय की सूर्य इतका प्रचंड तेजाने तळपणारा हा सूर्य त्या ब्रह्मरूपी अग्नीतली एक क्षुद्र अशी समिधा आहे असं वेदामध्ये म्हटलेलं आहे. मुंडक उपनिषदात तेच म्हटलेलं आहे. आता हे इतक्या प्राचीन काळी, मुंडक उपनिषद म्हटलं तरी 5 ते 6 सहस्र वर्ष इसवी सन पूर्व, म्हणजे आजपासून 8 सहस्र वर्षापूर्वी हे विधान केलेलं आहे. आणि काही शतकांपूर्वी पाश्चात्य तज्ज्ञ समजत होते की सूर्यावर कोणतरी मोठा प्रचंड लाकडाचा ढीग ठेवून तो पेटवून दिला आहे म्हणून इथपर्यंत आपल्याला तेज मिळतं. किती मूर्खपणाची कल्पना. अशी मूर्ख कल्पना वेदात कुठेही सापडत नाही. तो ब्रह्माग्नीचं एक क्षुद्र समिध आहे असंच त्यांनी सांगितलेलं आहे. आता हा सूर्याचा त्यांनी विचार केला, सूर्यापेक्षा प्रचंड असलेल्या ब्रह्माचा विचार केला आणि मग हे विश्व कसं निर्माण झालं याचा विचार करायला लागले. ऋग्वेदात नासदीय सूक्तात ते दिलेलं आहे. त्या विश्वाचा विचार करताना, विश्वनिर्मितीचा विचार करताना, ते निर्माण कसं झालं हे बघताना काहीही नव्हतं इथपासून यांनी सुरुवात केली आहे ऋषींनी. ऋषी म्हणतोय की त्यावेळी सत पण नव्हतं आणि असत पण नव्हतं, आकाश पण नव्हतं, तारे पण नव्हते, काहीच नव्हतं. अशी स्थिती असताना एकदम ते काय निर्माण झालं, कुठे निर्माण झालं? गहन आणि गंभीर असं आंब ते काय आहे असं पहिल्याच ऋचेमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आता बघा, आंब ह्या शब्दावरून संस्कृत पंडित एकदम उडी मारतात आणि पाणीचं वर्णन आहे असं म्हणतात. आंब म्हणजे पाणी हा सामान्य अर्थ. पण जो ऋषी पहिल्याच वाक्यात सांगतोय की त्यावेळी असत पण नव्हतं आणि सत पण नव्हतं, सत नव्हतं याचा अर्थ पाणी नव्हतं. सत म्हणजे आज जगात जी जी वस्तू आहे, अस्तित्वात आहे ती सत. आज जगात पाणी आहे म्हणजे पाणी हे सत झालं, पृथ्वी सत झाली. मग सत नाही असं पहिल्यांदाच सांगतोय, मग पाण्याचा उल्लेख तो करेल का? हा साधा विचार कोणाच्या डोक्यात आला नाही. आता बघा, तो म्हणतोय त्यावेळी सत पण नव्हतं, असत पण नव्हतं, आकाश पण नव्हतं, तारे पण नव्हते. मग तारे जर नव्हते, आकाश नव्हते तर ग्रह पण नव्हते, आणि ग्रह नव्हते तर पाणी पण नव्हतं. उघड आहे हे सगळं सांगतोय तो ऋषी एका वाक्यात. पण हा विचारच कोणी करत नाही. मग काय म्हणतोय तो की हे अशी स्थिती होती, काही नव्हतं, मग एक पहिलं काहीतरी तत्त्व निर्माण झालं, कुठेतरी एका जागी निर्माण झालं.
त्याला त्यांनी अंब हे नाव दिलं. का दिलं अंब नाव? तेही महत्त्वाचं आहे. थोडा आजच्या विज्ञानाचा अभ्यास केला की हे लगेच उलगडतं. आजचं सायन्स म्हणतं विश्वाच्या उत्पत्तीसंबंधी की अगदी सुरुवातीला विश्वाच्या आरंभी एक प्रीमॉर्डियल मटेरियल होतं, ते पातळ होतं, अगदी विरळ होतं आणि ते हलत होतं. आता अगदी प्रीमॉर्डियल मटेरियल जे होतं, जे अतिशय विरळ होतं, हलत होतं, कुठलाही विरळ पदार्थ हलत असेल तर त्यातून आवाज निर्माण होतो. हे आधुनिक विज्ञानाचं मूलभूत तत्व आहे, सिद्धांत आहे. तसं आवाज त्यातून निर्माण होत होता आणि अंभस या धातूचा अर्थ आवाज करणे असाच आहे. आणि म्हणजेच जे पहिलं तत्व निर्माण झालं जगाच्या प्रारंभी ते आवाज निर्माण करणारं होतं, असं scientific नाव या ऋषींनी योजलं, अंभ. आणि मग त्यापासून पुढे सगळं निर्माण झालं असं तो म्हणतोय. त्यांनी प्रश्न केला, हे अंब निर्माण झालं ते एका जागी निर्माण झालं असं तो ठामपणे सांगतोय. आणि पुढला प्रश्न आहे, कुणाच्या सुखासाठी निर्माण केलं? त्याचं उत्तर आजचे सायंटिस्टसुद्धा देऊ शकत नाहीत. हे जे विश्व निर्माण केलं आहे कुणाच्या सुखासाठी केलं आहे? आपण माणसं समजतो माणसांसाठी, माणसांसाठी नाही झालं. माणसं नगण्य आहेत या विश्वामध्ये, बाकी कितीतरी प्राणी कितीतरी संख्येने आहेत, पण माणूस मात्र अहंकाराने समजतो आमच्यासाठी सगळं निर्माण केलं आहे. हाही वेडेपणा आहे. आता हे विश्व जे निर्माण झालं ते एका जागी झालं असं हा ऋषी म्हणतोय. हे आजचं सायन्स अजूनही म्हणत नाही, पण आजच्या सायन्समध्ये जे काही म्हटलं आहे त्याच्यावरून कसा अर्थ बरोबर ऋषी म्हणतो तो दिसतो ते तुम्हाला आत्ता सांगतो. हबलनी शोध लावला. काय, ह्या जे तारे आकाशात दिसतात ह्या गॅलॅक्सीज आहेत. आणि हबलनी शोध लावला रेडियल व्हेलॉसिटीचा अभ्यास करून की या सगळ्या गॅलॅक्सीज एकमेकापासून दूर पळत आहेत. सेकंदाला 60 सहस्र मैल इतका प्रचंड वेग आहे त्यांना. बघा, सेकंदाला 60 सहस्र मैल. म्हणजे मी आत्ता एक म्हटलं की ह्या गॅलॅक्सीज एक दुसऱ्यापासून 60 सहस्र मैल अंतरावर जातात. हे कसं हे समजून सांगण्यासाठी सांगतो. एखादा फुगा घ्या, लहान मुलं फुग्याशी खेळतात. त्या फुग्यावर न फुगवलेल्या अवस्थेत त्या रबरावर काही ठिपके काढा आणि मग तो फुगा फुगवायला लागा. तो फुगा फुगवायला लागलात की प्रत्येक ठिपका दुसऱ्यापासून दूर जाताना दिसतो. तसे हे तारे म्हणजे गॅलॅक्सीज एकमेकापासून दूर चालले आहेत आणि त्याचा दर, त्याचा वेग सेकंदाला 60 सहस्र मैल. आता हे बघा, मी एक म्हटलं की 60 सहस्र मैल ते दूर आहेत. आता आपण भूतकाळात जाऊ, एक सेकंद भूतकाळात गेलो तर ते तारे सगळे 60 सहस्र मैल एकत्र असले पाहिजे, जवळ असले पाहिजेत. पुन्हा एक सेकंद भूतकाळात गेलो तर आणखीन 60 सहस्र मैल जवळ, पुन्हा एक सेकंद भूतकाळात आणखीन 60 सहस्र मैल जवळ. असं जर आपण करत गेलो तर एक क्षण, एक सेकंद असा आपल्याला मिळेल की ज्यावेळी या सगळ्या गॅलॅक्सीज म्हणजे दिसणारे सगळे तारे एका ठिकाणी एकत्र होते.
नेमका त्याच बिंदूचा उल्लेख आमचा वेदातला ऋषी करतोय की हे एका ठिकाणी निर्माण झालं आणि मग पसरलं सगळीकडे. पसरलं हे आजच्या सायन्सनी मान्य केलं आहे. एक्सपांडिंग युनिव्हर्स हा सिद्धांतच मांडलेला आहे. पसरलंय आणि पसरतंय दोन्ही गोष्टी त्यात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी आजच्या सायन्सनी मान्य केलेले सिद्धांत वेदातल्या ऋषींनी कसे मांडलेत हे इथे बघण्यासारखं आहे. आता हे एका ठिकाणी निर्माण झालं, पुढे तो ऋषी म्हणतोय त्यावेळी दिवस रात्र ओळखण्याचं काही साधनच नव्हतं, कारण सूर्यच नव्हता, तारेच नव्हते, म्हटल्यावर दिवस रात्र काहीच नव्हतं, ओघानेच आलं. इतका खोल विचार त्यांनी केला आहे. आता सत पण नव्हतं आणि असत नव्हतं हे जे त्यांनी म्हटलं त्याचा थोडक्यात खुलासा तुम्हाला करतो. सत नव्हतं म्हणजे आज जगात अस्तित्वात असलेली एकही वस्तू त्यावेळी नव्हती. आता असत नव्हते म्हणण्याचं कारण आहे, असत याचा अर्थ जे नसतं ते, जे नसतं ते नव्हतं असं म्हणण्याचा अर्थ काय आहे? त्याचा अर्थ असा आहे की सत्वरून कल्पना करून आपण असत निर्माण करतो. उदाहरणार्थ गाय ही सत्य आहे, पण बोलणारी गाय असत आहे. घोडा सत आहे, उडणारा घोडा असत आहे. म्हणून सत्वस्तूवरून तुम्ही कल्पना करून जे काही असत मनाशी योजाल ते सुद्धा त्यावेळी नव्हतं विश्वाच्या आरंभी, असं तो ऋषी ठामपणे सांगतोय. आणि वस्तुस्थिती तशी आहे. आणि मग पुढे विचार करत गेलाय तो, आणि मग म्हटलंय की असतापासूनच हे आजचं सत निर्माण झालंय. ते जे त्यावेळची जी असत वस्तू होती, म्हणजे आज जी नाही आहे पण त्यावेळी होती, ते आज आजच्या दृष्टीने असत ठरतं, त्याच्यापासून हे आजचं सत निर्माण झालं आहे. किती खोल विचार त्यांनी केला होता बघा. आणि हे करताना त्या ऋषीने असं म्हटलंय, दिवस पण नव्हती, रात्र पण नव्हती, खरोखरच तारेच नव्हते, प्रकाश नव्हता, दिवस रात्र असण्याची शक्यता नाही. आणि मग पुढे पुढे जाऊन तो म्हणतोय की ते जे पसरलेलं होतं आंब, त्याच्यापासून एक गोळा निर्माण झाला. हा जो आंब या पदार्थापासून गोळा निर्माण झाला त्याचं नाव त्यांनी आभू असं ठेवलं आहे. असं म्हणतात भवती इति आभू. याला धरूनच नेमके आजचे गॅमावसारखे शास्त्रज्ञ म्हणतात की एकेकाळी सृष्टीच्या आरंभी एक प्रिमॉर्डियल गॅस सगळीकडे पसरला होता, त्याचे गॅस ड्रॉप तयार झाले, म्हणजे तो गॅस एकत्र येऊन मोठमोठे गोळे तयार झाले. म्हणजे आभू हे जसं म्हटलंय पूर्वीच्या ऋषींनी, तसंच नेमकं गॅमा पण म्हणतोय. आणि त्या आभूमध्ये ऋषी पुढे म्हणतोय, त्या आभूमध्ये आभू तुच्छयेन आभू तुच्छयेन आपिहितम, म्हणजे तो आभू तुच्छ वस्तूंनी झाकलेला होता. म्हणजे तुच्छ वस्तू त्या आभूमध्ये बाहेरच्या परिसरात होती. याचं ओघानेच येतं की तुच्छ वस्तू बाहेर, याचा अर्थ जड वस्तू मध्यावर, केंद्रभागी.
इथेच ग्रॅव्हिटेशन फोर्स, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला गेला. आजच्या सायन्समधले जे मोठमोठे खगोलशास्त्रज्ञ आहेत तेही नेमकं हेच सांगतात की या गॅस्ट्रॉपमध्ये हलकी वस्तू बाहेर राहिली, जड वस्तू आत आली. या भोवतालच्या वस्तूचा दाब आत पडला, त्या दाबामुळे आत उष्णता निर्माण झाली. आणि नेमकं हा वेदातला ऋषी तेच सांगतोय की आभू तुच्छेन आभितम अशी स्थिती होती, म्हणजे तुच्छ वस्तू भोवती असलेला हा आभू, त्याच्या आत तप निर्माण झालं आणि पुढे सगळं तपाच्या महात्म्याने निर्माण झालं. पुढल्या सगळ्या गोष्टी तपाच्या म्हणजे उष्णतेच्या महात्म्याने निर्माण झाल्या असं तो ऋषी सांगतोय. हे सगळ्यात मोठं ज्ञानाचं लक्षण आहे. कारण आजचे सायंटिस्ट म्हणतात की खरोखरच या गुरुत्वाकर्षणामुळे बाहेरच्या वायूचा दाब आत पडला, आत उष्णता निर्माण झाली, त्यामुळे तिथे आण्विक क्रिया चालू झाल्या, ॲटॉमिक रिॲक्शन्स चालू झाल्या, त्यातून खूप शक्ती बाहेर पडली आणि स्फोट झाला आणि त्यातून हे विश्व निर्माण झालं. वेदातला ऋषी नेमकं तेच सांगतोय, तपाच्या महात्म्यानी पुढे सगळं निर्माण झालं. आणि हे सांगताना पुढे मग म्हणतोय की ही सगळी सृष्टी कशी निर्माण झाली हे कोण सांगू शकेल, असा प्रश्न त्यांनी केला आहे. कहा प्रवोचत, कोण बोलू शकेल? प्रवोचत मे प्रकर्षाने भाषण याच्यावर कोण करेल? प्रकर्षाने आपले विचार कोण मांडेल? देवसुद्धा नाही असं ठामपणे तो सांगतोय. देवांनासुद्धा हे माहीत नाही, कारण देवसुद्धा नंतर निर्माण झालेले आहेत, सृष्टीच्या नंतर. हे ठामपणे हा ऋषी सांगतोय. कुठल्या कुठे या ऋषीची बुद्धीची झेप गेली होती हे याच्यावरून बघण्यासारखं आहे. आणि त्याच अनुषंगाने पुढे तो म्हणतोय की जे एखादी गोष्ट जी एखाद्या दुसऱ्या वस्तूपासून बनते ती दुसरी वस्तू या नवीन बनलेल्या वस्तूला आधार देते की नाही? देते, हेच त्याचं उत्तर आहे. आता उदाहरण बघा, आजच्या सायन्सने मान्य केलं आहे, पृथ्वीपासून चंद्र निर्माण झाला आणि चंद्र हा पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या कक्षेतच फिरतोय. पृथ्वी सूर्यापासून उत्पन्न झाली, म्हणजे सूर्याने पृथ्वीला निर्माण केलं आणि सूर्यच पृथ्वीला आधार देतोय. तसंच तो ऋषी म्हणतोय की ज्याच्यापासून जे जन्माला येतं तेच त्याला आधार देतं की नाही? आणि म्हणून ह्या परमव्योमामध्ये, परम आकाशातला जो परमेश्वर तोच या सगळ्या सृष्ट पदार्थांना आधार देतो की नाही? देतो, हे त्याचं उत्तर आहे. किती उंच बुद्धीची भरारी या लोकांनी घेतली होती हे याच्यावरून दिसतं. याला म्हणायचं विज्ञान. हे वेदापासून आहे, म्हणून वेद ही बडबडगीतं नव्हेत, विज्ञानाचा ग्रंथ आहे, खगोलशास्त्राचा ग्रंथ आहे. आणि बाकी कितीतरी पुरावे आत्ता तुम्हाला दिले, आणखीन काही देतो.
Please like, share and subscribe. And don't forget to press the bell icon for new notifications and videos.